भारत हा भक्तीचा देश आहे. येथे लाखो मंदिरे आहेत, पण काही मंदिरे इतकी श्रीमंत आहेत की मोठमोठ्या बँकांनाही मागे टाकतात. तर चला मग मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया भारतामधील सर्वात श्रीमंत दहा मंदिरे. भारतातील सर्वात श्रीमंत दहा मंदिरे कोणती आहे? नंबर दहा, काशी विश्वनाथ मंदिर, वाराणसी, उत्तर प्रदेश. वाराणसीमधील भगवान शिवाचे मंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक आहे. येथे सोन्याचे घुमट, चांदीचे दरवाजे आणि कोट्यवधी रुपयांचे दान जमा झाले आहे. नंबर नऊ, जगन्नाथ मंदिर, पुरी, उडीसा. पुरीचे जगन्नाथ मंदिर हे वार्षिक यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. लाखो भक्त येथे येऊन कोट्यवधीचे दान करतात आणि मंदिराकडे मोठी संपत्ती आणि जमीन आहे. नंबर आठ, मीनाक्षी मंदिर, मदुराई, तमिळनाडू. मदुराईमधील देवी मीनाक्षीचे मंदिर हे पर्यटनासाठी आणि भाविक भक्तांसाठी आकर्षक ठिकाण आहे. दान आणि परदेशी पर्यटनामुळे मंदिराला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. गुरुवायूर मंदिर, केरळ. भगवान कृष्णाला अर्पण केलेले गुरुवायूर मंदिर हे केरळमधील अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. भाविकांकडून मिळणाऱ्या सोन्याच्या दागिन्यामुळे हे मंदिर खूप श्रीमंत मानले जाते. नंबर सहा, सोमनाथ मंदिर, गुजरात. गुजरातमधील सोमनाथ मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. येथे प्रचंड प्रमाणामध्ये दान जमा होते. सोन्या चांदीचे अलंकार आणि मोठ्या प्रमाणात पैसा मंदिराच्या ट्रस्टकडे जमा होतो. नंबर पाच, वैष्णवदेवी मंदिर, जम्मू काश्मीर. जम्मूमधील वैष्णवदेवी मंदिर हे उत्तरेकडील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे जातात. मंदिराची संस्था ही भारतातील सर्वात श्रीमंत आणि धार्मिक संस्थांपैकी एक आहे. नंबर चार, शिर्डी साईबाबा मंदिर. शिर्डीचे साईबाबा मंदिर हे श्रद्धेचे मोठे केंद्र आहे. येथे दरवर्षी लाखो भाविक येतात आणि कोट्यवधी रुपयाचे दान अर्पण करतात. मंदिराच्या तिजोरीत सोन्याचे सिंहासन आणि दागिने, नगद पैसा आहे. नंबर तीन, सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिर हे गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. दरवर्षी येथे कोटी कोटी रुपयाचे दान होते. येथे अनेक बॉलिवूड कलाकार आणि मोठे उद्योगपती दर्शनाला येतात. नंबर दोन, तिरुपती बालाजी मंदिर, आंध्र प्रदेश. या मंदिरामधील अर्पण केलेल्या दानामुळे हे मंदिर दरवर्षी हजारो कोटी रुपये जमा करते. भाविक येथे केस दान करतात आणि त्या केसांची विक्री करून मंदिराला प्रचंड उत्पन्न मिळतं. नंबर एक, पद्मस्वामिनी मंदिर, केरळ. केरळमधील तिरुवनंतपुरम येथे असलेली श्री पद्मस्वामी मंदिर हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर मानले जाते. इथल्या तिजोरीमध्ये हजारो किलो सोने, हिरे आणि अनमोल खजिना आहे. या मंदिराची संपत्ती अब्जावधी डॉलरमध्ये आहे. तर मित्रांनो, ही होती भारतातील सर्वात श्रीमंत दहा मंदिरे. ही संपत्ती केवळ पैशात नाही तर श्रद्धा, विश्वास आणि भक्ताच्या प्रेमातही मोजली जाते. तुम्हाला यापैकी कोणत्या मंदिराला भेट द्यायला आवडेल? कमेंटमध्ये नक्की कळवा.